आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांच्यासाठी प्रचारसभा घेतली. ही निवडणूक सुनेची आणि मुलीची नाही, तेव्हा मतदारांनी भावनिक होऊ नये असं आवाहन त्यांनी केलं. मित्रपक्षाला महत्त्व द्यायला कमीपणा वाटू देऊ नका असंही त्यांनी सांगितलं. सर्व संस्था शरद पवार यांनी काढल्या, मग आम्ही 30-35 वर्ष काय करत होतो असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला. देशात इंडिया आघाडीला 300हून अधिक जागांवर विजय मिळणार असल्याचा दावा खासदार संजय राऊत यांनी आज सांगलीत प्रसारमाध्यमांशी बोलताना केला. पक्षांतर्गत वादामुळे शरद पवार यांच्यासारखा कर्तृत्ववान नेत्याला पंतप्रधानपदाची संधी मिळाली नाही, मात्र जी संधी त्यांना मिळाली नाही ती उद्धव ठाकरेंना मिळाली तर स्वागतच करायला हवं असं ते म्हणाले. दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांनी दाखल केलेल्या नियमित जामीन याचिकेवर दिल्ली न्यायालयानं आज आपला निर्णय राखून ठेवला आहे. 30 एप्रिल रोजी आदेश दिला जाईल असं राऊस एव्हेन्यू न्यायालयाच्या विशेष न्यायाधीश कावेरी बावेजा यांनी सांगितलं. सिसोदिया यांना गेल्या वर्षी दारूसंबंधित आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी अटक करण्यात आली होती. ओदिशात झारसुगुडा जिल्ह्यात महानदी इथं बोट उलटून झालेल्या अपघातातल्या मृतांची संख्या 7वर पोचली आहे. सर्व सातही मृतदेहांची ओळख पटली आहे. बचाव पथक एका बेपत्ता महिलेचा शोध घेत आहे. काल झारसुगुडा जिल्ह्यात लखनपूरजवळ 54 प्रवाशांना घेऊन प्रवास करणारी ही बोट महानदीत उलटून हा अपघात झाला. हे सर्व प्रवासी नजीकच्या छत्तीसगड जिल्ह्यातले आहे. अमेरिकेनं पाकिस्तानच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांना लागणाऱ्या वस्तूंचा पुरवठा करणाऱ्या कंपन्यांवर आज निर्बंध लादले आहे. चीनमधील Jian Longde Technology Development, Tianjin Creative Source International Trade, Greenpac Company Limited आणि बेलारूसमधील मिन्स्क व्हील ट्रॅक्टर प्लांट अशी ही कंपन्यांची नावं आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.